नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे की दसऱ्याच्या दिवशी हा पक्षी पाहणं मानलं जातं अत्यंत शुभ. तर मग तो कोणता पक्षी व्हिडिओत बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दसऱ्याच्या दिवशी या पक्षाचे दर्शन घेतल्याने अशुभ गोष्टीही शुभ होतात, तर शुभ कार्य अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण होते. हा पक्षी भगवान शंकराचे रूप म्हणून ओळखला जातो. दसऱ्याच्या दिवशी या पक्षाचे दर्शन घेतल्याने अशुभ गोष्टीही शुभ होतात, तर शुभ कार्य अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण होतात. विजयादशमीच्या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून लंका जिंकली आणि माता सीतेला त्यांच्यापासून मुक्त केले. असे मानले जाते की रावणाशी अंतिम युद्ध करण्यापूर्वी श्रीरामांनी नीलकंठ पक्षी पाहिला होता. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेतल्याने कार्य होते असा समज होता. दुसऱ्या एका कथेनुसार रावणाच्या वधानंतर ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापापासून स्वतःला वाचवण्यासाठी जेव्हा श्रीरामांनी आपला धाकटा भाऊ लक्ष्मण याच्यासह भगवान शिवाची पूजा केली तेव्हा ते नीलकंठाच्या रूपात प्रकट झाले. रामचरितमानसमध्ये गोस्वामी तुलसीदासांनी भगवान श्रीरामाच्या मिरवणुकीचे अतिशय सुंदर चित्रण देताना लिहिले आहे की मिरवणूक निघत असताना सुंदर शुभचिन्हे दिसू लागली, जेव्हा ज्यामध्ये नीलकंठ पक्षी डाव्या बाजूला धान्य चोखत होता. हे स्पष्ट आहे की हे शगुन सर्व इच्छा पूर्ण करेल. त्यामुळे नीलकंठ पक्षाचे दर्शन हे आमचे काम पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. महादेवाचे रूप. अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथनाच्या वेळी अमृताच्या आधी कलकुट विष बाहेर पडले, जे अत्यंत घातक होते. त्याच्या गतीमुळे सर्व जीव जळू लागले आणि मग देव महादेवाला त्याचा स्वीकार करण्याची प्रार्थना केली देवांनी. महादेवाने विषाचा प्याला प्यायला आणि तो घशात धरला. त्यामुळे त्यांचा घसा निळा झाला आणि ते नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. या म्हणीमध्ये नीळकंठाची ओळख देशात काही ठिकाणी नीळकंठ हा रामाचा प्रतिनिधी मानला जातो आणि असे म्हटले जाते, नीळकंठ तू निळा राहा, दूध भात खा, आमच्याबद्दल रामाशी बोला. दुसऱ्या एका सुभाषित नीलकंठाचे दर्शन हे पवित्र गंगेत स्नान करण्यासारखेच वर्णन केलेले आहे. नीलकंठाचे दर्शन घेतल्याने घरात बसून गंगेत स्नान करता येते. जुन्या काळात ही प्रवृत्ती होती की दसऱ्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर नीळकंठ पक्षी पाहणे शुभ मानले जात होते. जुन्या काळी ग्रामीण भागातील काही लोक निळकंठ पक्षाला घेऊन घरोघरी जात आणि दार ठोठावत, बाहेर येऊन शगुन बघायला सांगत आणि त्या शगुन दिसल्याच्या बदल्यात त्यांना दक्षिणा दिली जायची. जर कोणी तुमच्या घरी निळकंठ घेऊन आला तर त्याला दक्षिणा द्यायला विसरू नका मात्र.
मोबाईलवरती शुभेच्छा पाठवता. सध्या निळकंठ पक्षी प्रत्यक्ष पाहणं शक्य नसेल तर गुगल इमेजेसवरून निळकंठाचा चांगला फोटो डाउनलोड करू शकता. आता दसऱ्याच्या दिवशी निळकंठाच्या फोटोसह शुभ दसरा शुभ दसरा असे मेसेज तुमच्या नातेवाईक, मित्र किंवा हितचिंतकांना त्यांच्या मोबाईलवर पाठवा, त्यांनाही नक्कीच आनंद होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं की कोणता पक्षी बघितल्याने आपल्याला दसऱ्याच्या दिवशी शुभ असतं. तर तुमच्याकडेही जर असेल आणि जर तुम्हालाही जर दसऱ्याच्या दिवशी निळकंठाचं दर्शन जर झालं तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.